नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police bharti guru harde sir आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अं, डिसेंबरमध्ये पुन्हा एक पोलीस भरती होणार आहे मोठी, आपल्याला माहिती. खरं तर आज थोडंसं ह्या भरती संदर्भातलं ऐकून घ्या, समजून घ्या. अं, आपण चार मार्च असन, अकरा मार्च असन, अं, त्यानंतर जुलै असन, जून असन, यामध्ये आपण मोठमोठे आंदोलन केले होते. पुण्यामध्ये आंदोलन केले होते पाच दिवस, मी स्वतः त्या ठिकाणी होतो, आमची सर्व टीम होती त्या ठिकाणी, विद्यार्थ्यांची प्रतिनिधी टीम होती, जिल्हा प्रतिनिधी टीम होती, सगळे होते. मोठं आंदोलन केलं. त्याच्यानंतर मुंबईच्या आझाद मैदानावरती पण सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वाखाली पण आम्ही खूप मोठं आंदोलन केलं आणि शेवटी वयवाढ वाल्या विद्यार्थ्यांना काहीतरी न्याय मिळवून दिला. मात्र वयवाढ संपलेले जे विद्यार्थी, ज्यांचं वय संपलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना की कोणत्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार? अठ्ठ्याऐंशीच्या, सत्याऐंशीच्या, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव वाले फिक्स बसतात, काही विषय, नव्वद वाले पण जनरली बसून जाते फिक्स. मात्र नक्की हा अठ्ठ्याऐंशी आणि सत्याऐंशी वाल्यांना त्याचा लाभ भेटणार आहे का नाही, आपण ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मात्र तत्पूर्वी डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे मित्रांनो, काळजी करू नका. एक अठरा हजार झाली, एक सतरा हजार झाले, आता एक नऊ हजार म्हणता म्हणता साडेसात पर्यंत येऊ शकते. एक बाकीच्या सगळ्या जागा बिगा धरून नऊ पर्यंत आले तरी नाही तर साडेसात नऊ पर्यंत भरती प्रक्रिया ही होणार आहे. आणि बाळांनो, मी तुम्हाला कायम सांगत होतो का, आता तुम्हाला काय वाटणार नाही साडेसात भरतीचं काय वाटायचं नाही तुम्हाला, कारण का काय नऊ हजार अठरा हजार सतरा हजारची सवय लागल्यामुळे आता साडेसातचं काय वाटणार नाही लक्षामध्ये. ठीक आहे, पहा मित्रांनो, <clears throat> निवडणुकीपूर्वी जाहिरात येण्याची शक्यता आहे. खरं तर आपली निवडणूक जी आहे ही निवडणूक ऑक्टोबरमध्येच पूर्ण व्हायला पाहिजे होती, मात्र ही निवडणूक नोव्हेंबर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत निवडणूक जाणार आहे आणि त्याच्या अगोदर आपली जाहिरात येणार आहे. खरं तर ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस स्वतः देवेंद्रजी फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला असा शब्द दिला होता की जाहिरात येणार आहे म्हणून, आणि आम्ही ती नऊ हजार पदांची जाहिरात काढणार, त्यांनी नऊ हजार बोलले होते. इथं मात्र सगळीकडे साडेसात हजार फ्लॅश होतात, मात्र ते नऊ हजार बोलले होते. ठीक आहे, नऊ हजार नाही तर साडेसात हजारची शंभर टक्के जाहिरात ही लवकरात लवकर येणार आहे. मात्र जे विद्यार्थी या भरतीमधून थांबलेत किंवा अडकले अडकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्की त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे, कारण का तुम्ही कंटिन्यू सातत्य जर ठेवलं तर त्या भरतीचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. वय संपलेल्या उमेदवारांना संधी भेटणार आहे का? वय वाढ वय संपलेल्या उमेदवारांना संधी भेटणार आहे, मात्र वय संपलेल्या उमेदवारांना एवढी पण सोपी सोपी संधी भेटणार नाही. जेवढा आपण संघर्ष पुण्यात, मुंबईत केला असेल, नागपूरमध्ये केला असेल, नाशिक, नगर सगळीकडे जो काही संघर्ष केला असेल, छत्रपती संभाजीनगर, तसाच थोडा का होईना संघर्ष अजून थोडा आपल्याला जाहिरात आल्यानंतर किंवा जाहिरात येण्यापूर्वी तो पण करावा लागेल. त्याच्यानंतरच आपल्याला कुठेतरी त्याचा न्याय मिळू शकतो किंवा त्याच्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळेल. आलं लक्षामध्ये? तशाचप्रमाणे मित्रांनो तुम्ही पाहू शकता का लोकसत्ताच्या पेपरला बातमी आली. खरं तर ही बातमी जुनी आहे, मी खूप जुनी म्हणजे इतकी पण जुनी नाही, मी याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी आधीच करणार होतो, परंतु म्हटलं चला थोडंसं जरा अजून त्याच्याबद्दल काय अपडेट घेऊ आणि मग व्हिडिओ बनवू. तुमच्यासमोर इथं व्हिडिओ आहे, तुम्हाला दिसत असेल मित्रांनो की कशा पद्धतीने डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार, नीट पाहून घ्या. राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती झाल्यानंतर पस्तीस हजार पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा आता पुन्हा या ठिकाणी डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण आणि लोकसत्ताची बातमी लक्षात ठेवा, लोकसत्तेची साधारणतः साडेसात हजार पदांसाठी ती होणार असून त्यात मुंबई पोलीस पोलिसासाठी बाराशे पदं आहेत. राज्यात दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा सुद्धा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे तीन वर्ष राज्य पोलीस भरती दलात भरती झाली नाही आणि ही भरती न झाल्यामुळे बरेच पद रिक्त झाले आणि वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेने मनुष्यबळ हे संख्याबळ कमी होते. गेल्या दोन वर्षात अनुक्रमे अठरा हजार आणि सतरा हजार पस्तीस हजार पदाची भरती जवळजवळ या ठिकाणी झालेली आहे आणि ही पोलीस भरती राज्यात झाली, परंतु त्या तुलनेत आणखी सात ते आठ हजार पोलीस संख्येबळ मिळणं अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा साडेसात हजार पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. मग तुम्ही म्हणशाल सर अठरा हजार झाली, सतरा हजार झाली, नऊ हजार झाली, मग साडेसात हजार झाली, मग आता आम्हाला भरतीच नाही का पुढच्या पोरांना? असं नाही होत. दरवर्षी जेवढे भरती करतो त्याच्यापेक्षा जास्त पोलीस बांधव रिटायरमेंट होतात, त्याच्यामुळे पोलिसांची गरज ही कायम भासणार. लोकसंख्या वाढत चाललेली, गुन्हे वाढत चाललेले, ठिकठिकाणी संरक्षण द्यावं लागतं, त्याच्यामुळे पोलीस भरती ही कधी न बंद होणारी प्रक्रिया लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, लक्षात ठेवा. जिल्ह्याचे जे एस पी सी पी काही जे असतील त्या सर्वांना ते आदेश दिलेले आहेत का भरती प्रक्रिया पूर्ण करा आणि ह्या विद्यार्थ्यांना सप्टेंबरपर्यंत ते ट्रेनिंगला पाठवणार आहे. त्यांना पाठवलं ते एकदा का हे सगळे विद्यार्थी गेले, भरती प्रक्रिया पूर्ण झाली का लगेच आपली भरती प्रक्रिया काय होणार त्या ठिकाणी सुरू होणार. आलं लक्षामध्ये. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितले की पंचवीस जिल्ह्यांमध्ये पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक शिपाई व पाच जिल्ह्यांमध्ये बॅट्समॅनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. सप्टेंबरपर्यंत ती भरती प्रक्रिया पण पूर्ण करणार आहे. सूचना पावसाळ्यात मुंबई पोलिसांनी मैदान न मिळाले आणि त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली, कारण त्यांना मैदान मिळाले नाही, संख्या पड विद्यार्थ्यांची संख्या पण जास्त होती, पैसे मैदानाने मिळाली नाही, त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती, परंतु ती ही लवकरात लवकर संपवण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील नवीन पोलीस भरतीसाठी या ठिकाणी सुरुवात पण होणार आहे आणि नवीन भरती साडेसात हजार पदाची असतात. मात्र जे विद्यार्थी अठरा हजार मध्ये झाले नाही, जे विद्यार्थी सतरा हजार मध्ये झाले नाही, ते विद्यार्थी साडेसात हजार मध्ये होऊ शकतात, ते लक्षात ठेवा बरं. ते म्हणायला असतं तू काय अठरा हजार मध्ये झालं ना, आता काय विषय सतरा हजार मध्ये, असं नसतं. स्टार आणि लक्षामध्ये तो विद्यार्थी साडेसात हजार मध्ये टॉप मध्ये पण येऊन होऊ शकतो, लक्षात ठेवा. त्याचबरोबर प्रशिक्षण केंद्राची जी क्षमता होती ती सुद्धा आता वाढवणार आहे. दहा प्रशिक्षण केंद्रामध्ये आठ चारशे पोलीस प्रशिक्षण देण्यात होते. येणाऱ्या काळात त्याच्याजवळ दुपटीने पंधरा हजाराच्या आसपास म्हणजे वाढ होऊ शकते, त्याच्यामध्ये दुपटीने वाढ त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी होणार आहे, लक्षात घ्या. आता राहिला प्रश्न निवडणुकीचा, तर निवडणुकीच्या बाबतीत जर विचार केला तर विधानसभा निवडणूक आहे ही होणार आहे नोव्हेंबरमध्ये. आता हे जी निवडणूक आहे विधानसभेची, ही निवडणुका बाकीच्या होणार आहे. आपली जी खरं तर ऑक्टोबरमध्येच नियमाने होणार होती, मात्र आपली नोव्हेंबर होतो आणि आपली कदाचित डिसेंबर पण उजाडू शकतो. आणि लक्षामध्ये महाराष्ट्र विधानसभेचा विद्यमान सभागृहाचा कार्यकाळ हा सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबरला हा कार्यकाळ संपला आणि त्याआधीच ठरवलेल्या महारा वेळेनुसार महाराष्ट्र विधानसभा निवडणूक म्हणजे सप्टेंबरमध्ये काहीच विषय येत नाही. सप्टेंबर पूर्णपणे मोकळा आहे आणि सप्टेंबर पूर्णपणे पुणे ग्रामीण, ठाणे ग्रामीण आणि सॉरी पुणे मुंबई शहर याच्याच भरती प्रक्रियेमध्ये संपणार आहे तो. आलं लक्षामध्ये पूर्ण सप्टेंबर त्याच्यामुळे जाणार, त्यामुळे काही काळजी नाही. आणि मित्रांनो कालच भंपर जाहिरात आलेली आहे, महा महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेची काल खूप मोठी अशी जाहिरात आलेली आहे. आणि तुम्ही जर मुंबई महानगरपालिकेची तयारी जर करत असाल तर मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, अतिशय महत्त्वाचे असं अपडेट पुस्तक आलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र उपलब्ध झाले. बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक पॅटर्न प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण सर्व याच्यामध्ये टी सी एस प्रश्न संचय. खरं तर आता ॲक्च्युली हा paper I B P S घेऊ शकतं, नवीन I B P S पॅटर्ननुसार पण बुक सरांचं चार पाच दिवसात येते, मात्र टी सी एसचं आहे आणि I B P S काय एवढा पॅटर्न चेंज होत नाही, होतो परंतु इतका पण बदल होत नाही, त्याच्यामुळे हे पण पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता, टी सी एस पॅटर्ननुसार आहे. मित्रांनो तुम्हाला मराठीला पंचवीस प्रश्न असणार, इंग्रजीला पंचवीस, सामान्यांना पंचवीस आणि बौद्धिक चाचणीला पंचवीस आणि पन्नास पन्नास गुण प्रत्येकी असे दोनशे गुणाचा पेपर आणि शंभर प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नात तुम्हाला त्या ठिकाणी चाळीस टक्के पासिंगला मार्क पाहिजे आणि ओव्हरऑल पंचेचाळीस टक्के पासिंगला पाहिजे. त्यानंतर जेवढा वेळ दिलेला आहे तेवढ्याच वेळेमध्ये तुम्हाला ते सोडवायचं आहे, त्याच्यामुळं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बाराशे पेजचं पुस्तक फक्त आठशे साठ रुपयाला आहे, म्हणजे बी एम सीच नाही तर सर्वच टी सी एसच्या सर्वच पेपरची तयारी तुमच्या याच्यामुळे होणार आहे. आलं लक्षामध्ये नक्की हे पुस्तक खरेदी करा, आपल्या जवळच्या दुकानदाराशी संपर्क करा आणि बी पब्लिकेशन, आलं लक्षामध्ये बी पब्लिकेशनचं हे पुस्तक तुम्ही नक्कीच खरेदी करा. आलं लक्षामध्ये नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन हे सुद्धा पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता, कारण अतिशय महत्त्वाचं पुस्तक आपल्यासाठी आहे. ओके चालतंय मित्रांनो, अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. आता वयवाढीवाल्यांसाठी संदर्भात थोडं बोलायचं झालं तर वयवाढ कोणाला भेटणार आहे? आता वयवाढ खरं तर कोणाला भेटणार आहे अजून काहीच फिक्स नाही. आमची टीम असन ती सगळी टीम मुंबईमध्ये कार्यरत आहे, भरपूर पोरं त्या ठिकाणी काम करतायत, त्याच्यावरती सर्वांचं काम चालू आहे. कोणाला भेटेल काय एवढ्या याच्यात लवकरच समजेल. काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका पण होणार आहे थोडा एवढा दोन तीन दिवस आपल्या विद्यार्थी मित्रांच्या ती झाली का एवढ्यात लवकरच ते समजून जाईल आलं लक्षामध्ये. आणि ते समजल्यानंतर मी तुम्हाला प्रॉपरली नक्कीच त्याची शंभर टक्के माहिती देईल, काळजी करू नका, आलं लक्षामध्ये. ठीक आहे, भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. आणि नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा.